नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील उतारा क्रमांक सतरा व अठरा पाहणार आहोत. विविध परीक्षेसाठी भाषा विषयातील उतारे अत्यंत महत्त्वाचे असतात. भाषा विषयातील उतारा व त्यावरील प्रश्न आपण पाहत आहोत. उतारा क्रमांक सतरा. भारत अतिप्राचीन संस्कृतीपैकी एक आहे. अनेक देशांतील लोक इथल्या महान आचार्यांकडून शिक्षण घेण्यासाठी भारतात येत, कारण भारत हे विद्येचे केंद्र होते. त्या काळात भारत भारत लहान मोठ्या व्यापाराचेही केंद्र होते. भारतीय माल सर्व जगभर होता. पूर्वेकडचे आणि पश्चिमेकडचे व्यापारी खुशकीने आणि समुद्रमार्गे येत. ते भारतीय माल खरेदी करायला येत. भारत पुन्हा व्यापार आणि उद्योगाचे केंद्र बनत आहे. भारतीय माल अनेक देशांकडे निर्यात केला जातो. अनेक भारतीय तंत्रज्ञ आणि शास्त्रज्ञ परदेशात काम करतात. पहा मुलांनो, हा होता आपला उतारा. आता आपण पाहूया या उतार्यावरील प्रश्न. या उतार्यावरील पहिला प्रश्न आहे मुलांनो, पहा प्रश्न पहिला, लोक भारतात कशाला येत? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक ए शिकण्यासाठी, पर्याय क्रमांक बी शिकवण्यासाठी, पर्याय क्रमांक सी मौज मजा करण्यासाठी, पर्याय क्रमांक डी माल विकण्यासाठी. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण इथे पाहूया. पहा, प्रश्न विचारलेला आहे आपल्याला, लोक भारतात कशाला येत? या प्रश्नाचे उत्तर पहा मुलांनो, आपल्याला उतार्यात पहिल्याच ओळीत सापडते.
या प्रश्नाचे उत्तर मुलांनो पर्याय क्रमांक ए. इथे आपल्याला उत्तर पाठवायला यायला आता सुरुवात झालेली आहे. पहा मुलांनो, इथे उत्तर पाठवलं आहे स्वराजने पर्याय क्रमांक ए, रुद्राक्षने पर्याय क्रमांक डी, महारुद्रने पर्याय क्रमांक ए, आरतीने पर्याय क्रमांक ए. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक ए. लोक भारतात कशाला येत? तर पर्याय क्रमांक ए शिकण्यासाठी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, भारत विद्येचे केंद्र होते कारण? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए ते मध्यवर्ती ठिकाण होते, पर्याय क्रमांक बी ती एक प्राचीन संस्कृती होती, पर्याय क्रमांक सी तेथे महान आचार्य होते, पर्याय क्रमांक डी तेथे प्रवीण कारागीर होते. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पाहूया या प्रश्नाचे उत्तर. पहा, भारत विद्येचे केंद्र होते. या प्रश्नाचे उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक बी, भारत ती एक प्राचीन संस्कृती होती. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, भारत आणखी कशाचे केंद्र होते? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए कला आणि संस्कृती, पर्याय क्रमांक बी लहान मोठा व्यापार, पर्याय क्रमांक सी शास्त्र आणि तंत्रज्ञान, पर्याय क्रमांक डी संगीत आणि नृत्य. पहा मुलांनो, भारत आणि आणखी कशाचे केंद्र होते? या प्रश्नाचे उत्तर आपल्याला पहा उत्तरामध्ये इथे सापडते. पहा मुलांनो, भारत हे कशाचे केंद्र होते? लहान मोठ्या व्यापाराचे. म्हणून पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी लहान मोठा व्यापार हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा. व्यापारी माल खरेदी करण्यासाठी येत कारण. पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए तो महाग असे, पर्याय क्रमांक बी तो स्वस्त असे, पर्याय क्रमांक सी तो उपयोगी असे, पर्याय क्रमांक डी तो प्रसिद्ध होता. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण पाहूया. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला इथे पाठवले आहे. स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. प्रणितने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. रुद्राक्षने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा, व्यापारी भारतीय माल खरेदी करण्यासाठी येत कारण पर्याय क्रमांक डी तो प्रसिद्ध होता. पर्याय क्रमांक डी तो प्रसिद्ध होता हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. या उतारासाठी सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए प्राचीन भारताचा उज्ज्वल काळ, पर्याय क्रमांक बी भारत विद्येचे केंद्र, पर्याय क्रमांक सी भारतातले लहान मोठे उद्योग, पर्याय क्रमांक डी भारताला भेट देणारे परदेशी पाहुणे. पहा मुलांनो, या उतारासाठी सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते होईल ते आता आपण इथे पाहूया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक ए प्राचीन भारताचा उज्ज्वल काळ.
पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, हा होता आपला उतारा. आता आपण पाहूया उतारा क्रमांक अठरा. पहा, पृथ्वीच्या पृष्ठभागावर सतत बदल होत असतात. आज जे पाण्याखाली आहे ते पुष्कळ वर्षापूर्वी कदाचित समुद्राच्या वर होते. अधुरी शिंपले ते ने एकेकाळी पाण्याखाली होते, आता खूप उंचीवरच्या जमिनीवर सापडतात. हिमालयाच्या अनेक शिखरांपाशी आपल्याला अशा प्रकारचे दगड आढळतात की जे समुद्राच्या तळाशी वसलेल्या वस्तूचे बनतात. याचा अर्थ हिमालय कधी काळी समुद्राच्या तळाशी होता. अनेक गोष्टी पृथ्वीच्या पृष्ठभागात बदल घडवून आणीत असतात. नद्या, मुलांनो इथे माती, माती हा शब्द होता तिथे मार्त झालेला आहे. माती वाहून नेतात आणि आणि खडक झि झिजवतात. वारे मोकळी रेती आणि धूळ वाहून नेतात. कधी कधी पृथ्वीच्या पृष्ठभागाचा एखादा भाग हळूहळू वर जातो किंवा सावकाश खाली जातो. या गोष्टी बहुतेक वेळ चालूच असतात आणि अत्यंत संथपणे पृथ्वीचा पृष्ठभाग बदलतात. पण कधी कधी जेव्हा भूकंप होतो तेव्हा पृथ्वीच्या पृष्ठभागात आत आकस्मिक बदल होतो. पहा मुलांनो, हा होता आपला उतारा. आता पाहूया आपण या उतार्यावरील प्रश्न. पहा मुलांनो, या उतार्यावरील पहिला प्रश्न आहे प्रश्न पहिला. पहा मुलांनो, इथे ना पहिला समुद्री शिंपले जे एकेकाळी एकेकाळी पाण्याखाली होते आता पर्वतावर सापडतात. त्यावरून असे दिसते की पहा मुलांनो, पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, लोकांची सम लोकांनी समुद्री शिंपले पर्वतावर नेले आहेत. पर्याय क्रमांक बी, जोरदार वाऱ्यांची नी समुद्री शिंपले पर्वतावर नेले आहेत. पर्याय क्रमांक सी, एकेकाळी हे पर्वत समुद्राखाली होते. पर्याय क्रमांक डी, समुद्री शिंपले पृथ्वीवर सर्वत्र सापडतात. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. चला, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक सी, समुद्री शिंपले जे एकेकाळी पाण्याखाली होते आता पर्वतावर सापडतात. यावरून असे दिसते की एकेकाळी हे पर्वत समुद्राखाली होते, म्हणून पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्र प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा आहे, पृथ्वीच्या पृष्ठभागात बदल कशामुळे होतात? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, केवळ भूकंपामुळेच. पर्याय क्रमांक बी, केवळ समुद्राच्या पातळीमध्ये बदल होतात तेव्हाच. के पर्याय क्रमांक सी, केवळ नद्या आणि जोरदार वारे यांच्यामुळेच. पर्याय क्रमांक डी, अनेक गोष्टींचा परिणाम म्हणून. पर्याय पहा मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण इथे पाहणार आहोत. पृथ्वीच्या पृष्ठभागात बदल कशामुळे होतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक डी, अनेक गोष्टींचा परिणाम म्हणून पृथ्वीच्या पृष्ठभागात बदल होत असतात, म्हणून पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, पृथ्वीच्या पहा मुलांनो, प्रश्न तिसरा, पृथ्वीच्या पृष्ठभागातील बदल. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, नेहमीच सावकाश होतात. पर्याय क्रमांक बी, नेहमीच आकस्मिक होतात. पर्याय क्रमांक सी, सर्वसाधारणपणे सावकाश पण कधी कधी आकस्मिक. पर्याय क्रमांक डी, सर्वसाधारणपणे आकस्मिक पण कधी कधी सावकाश होतात. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुलांनो पर्याय क्रमांक सी, सर्वसाधारणपणे सावकाश पण कधी कधी आकस्मिक हे योग्य उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न चौथा. हिमालयाच्या अनेक शिखरांपाशी आपल्याला अशा प्रकारचे दगड आढळतात की जे समुद्राच्या तळाशी असलेल्या वस्तूंचे बनतात. याचा अर्थ असा की पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए हिमालय नेहमीच समुद्राच्या वर राहिलेला आहे. पर्याय क्रमांक बी हिमालय कधी काळी समुद्राच्या तळाशी होता. पर्याय क्रमांक सी हिमालयात भूकंप होतात. पर्याय क्रमांक डी पृथ्वीच्या पृष्ठभागात काही बदल झालेले नाहीत. पहा मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हिमालय कधी काळी समुद्राच्या तळाशी होता. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा आहे, या उतार्याला सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुलांनो पर्याय या प्रश्नाचे पर्याय आपण आता इथे पाहूयात. पर्याय आहेत मुलांनो, पर्याय क्रमांक ए पृथ्वीच्या पृष्ठभागातले बदल, पर्याय क्रमांक बी हिमालयातले बदल, पर्याय क्रमांक सी भूकंप आकस्मिक बदल घडवतात, पर्याय क्रमांक डी पृथ्वी हळूहळू बदलते. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण इथे पाहूयात. पहा मुलांनो, या उतार्याला सर्वाधिक योग्य शीर्षक हे पर्याय क्रमांक ए पृथ्वीच्या पृष्ठभागातले बदल. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर होईल, कारण पृथ्वीच्या पृष्ठभागाविषयी सर्वाधिक जास्त माहिती या उतार्यामध्ये आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे पृथ्वीच्या पृष्ठभागातले बदल हे उत्तर अगदी योग्य आहे. चला तर मुलांनो, आता आपली तासिका आपण इथे थांबवत आहोत आणि आपण याचप्रमाणे रोज साडेपाच वाजता आता परत पुन्हा भेटूया उद्या. बाय.